सौदागर बिल्डर्स अँड डेव्हलपर्सची प्रस्तुती. दिग्रसमधील एकमेव सुसज्ज layout Shivraj park, garden, fountain, street light, cement कॉन्क्रीटचे रस्ते, सिमेंट कॉन्क्रीटच्या नाल्या, संपूर्ण लेआउटला वॉल कंपाऊंड, प्लॉट, स्वतंत्र बंगले विक्री सुरू. प्रस्तुत करता हाजी मोहम्मद एजाज सौदागर, हाजी मोहम्मद सलीम सौदागर, ॲडव्होकेट मोहम्मद जावेद अब्दुल हक, मोहम्मद जिया सौदागर. Mobile number 8830962525. Booking करिता संपर्क केशव भिसे, मोबाईल नंबर 9850914014. सागर पवार, मोबाईल नंबर 7218153410. शिवराज पार्क, मानोरा रोड, कानोबा पेट्रोल पंप मागे, Digras.
नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. श्री गजानन विजय ग्रंथ पारायण सोहळा संपन्न. रविवार दिनांक 12 जानेवारी रोजी Digras येथील मातोश्री विमलदेवी चिरडे मंगल कार्यालय येथे संत गजानन भक्त परिवाराने भव्य जागतिक पारायण सोहळ्याचे आयोजन केले होते. अनेक महिला व पुरुषांनी या पारायण सोहळ्यामध्ये भाग घेतल्याचे आयोजक सुरेंद्र चिरडे, उमेश कुमार चिपळे व प्रीती चिपळे यांनी कळविले आहे. श्री गजानन विजय ग्रंथाच्या 21व्या अध्यायापर्यंत पारायण सोहळा पार पडला. अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra 24 News, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याचे अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.